माढा विधानसभा मतदारसंघामध्ये बबनदादा शिंदे यांच्याऐवजी आता त्यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे हे निवडणूक लढवतील अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र या घटनेला बबनदादा शिंदे यांनी दुजोरा दिला असून येणारी निवडणूक ही रणजित भैयाच लढवतील अशी अधिकृत घोषणाच आमदार बबनदादा यांनी केली आहे. परवा पंढरपूर तालुक्यातील आढीव येथे एका आयोजित कार्यक्रमात बबनदादा बोलत होते. येणाऱ्या निवडणुकीत रणजित भैयांना एक संधी द्या, त्यांचं काम बघा, जर काम नाही आवडलं तर पुढच्या पंचवार्षिकला तुम्ही घ्यायचा आहे तो निर्णय घ्या, असे आवाहन त्यांनी मतदारांना केलंय.
मी स्वतः त्यावेळेला उभा राहील का नाही शंका आहे. आणि म्हणून आपल्याला मी सगळ्यांना विनंती करणार आहे की आपण सगळ्यांनी भैयाला एक संधी द्या. 5 वर्ष बघा, आता येणारी सगळी नवी आहे, जुनं कोण नाही. आता रिंगणात येणारी जी आहे ती सगळी नवी आहे. आणि या नव्यामध्ये भैयाला फक्त एक संधी द्या आणि 5 वर्षात काय काम होतंय काय नाही ते बघा. नाही तुमच्या जे ह्याला उतरला तर 5 वर्षांनी तुमच्या हातात आहे. मी सुरुवातीला असंच अपक्ष उभारलो, सलग 6 वेळा मी चढत्या क्रमाने निवडून आलो, कारण कामामुळे मी निवडून आलो. कुणी गरीबातला गरीब मला रस्त्याने भेटला तरी माझी गाडी उभा करतो, कारण लोकप्रतिनिधीचं काम आहे काचा बंद करून न जाणं, काचा उघड्या ठेवून जाणं. आणि त्या दृष्टीनं माझा प्रयत्न आहे. आपल्या सगळ्यांनी विनंती करेल की आपण सगळ्यांनी उद्याच्या निवडणुकीमध्ये आमच्या पाठीमागे उभा राहावं, एवढीच आग्रहाची आणि नम्र विनंती करतो आणि थांबतो.